सर्व संत हे सामान्य मानवच होते. आम्हीही सामान्य मानवच आहोत. मग आमच्यामध्ये आणि संतांमध्ये एवढा मोठा फरक का? आम्ही खालच्या पातळीवर आहोत, संत सर्वोच्च पातळीवर पोचलेले व्यक्तिमत्व आहे. प्रेम आम्ही वेगळ्या दृष्टिकोनानं बघतो, संतांनी अतिशय वेगळ्या तरल दृष्टिकोनातनं ईश्वरीय दृष्टीतून बघितलं. जे मनात जे पोटात तेच जिभेवर, हे संतांचं वैशिष्ट्य. जे मनात त्याच्यापेक्षा वेगळं पोटात, त्याच्यापेक्षा वेगळं जिभेवर, ही आमची ओळख राहिली. आणि मग आम्ही त्या मानवी पातळीपासून हळूहळू घसरत गेलो आणि संत मात्र हळूहळू उच्च अवस्थेकडे गेले. या दोन्ही पातळ्यांमधला फरक आमच्या कधी लक्षात आला नाही. आम्ही कधी लक्षात घेण्याचा प्रयत्नही केला नाही. ईश्वर म्हणजे साक्षात प्रेम, जे सर्व विश्वामध्ये भरून राहिलेलं आहे, कारण हे विश्व ईश्वरानंच निर्माण केलेलं आहे. त्या प्रेमाचा या सर्व संतांनी अनुभव घेतला, तिथं ते नतमस्तक झाले आणि त्या प्रेमाच्या आधारानंच ईश्वर चरणी समर्पित झाले. आम्ही काय करत राहिलो हे आम्हाला कळलं नाही.